जागते मना मनात, भिडते एका सुरात, जय जय महाराष्ट्र हो, दुमदुमते हीच घोषणा. शिवसेना, शिवसेना.
सातपूर परिसरातील नागरिकांच्या सोयीसाठी खुशखबर. आपले कसमादे खानदेश भूषण श्री ravindra deore व शिवसेना उपमहानगर प्रमुख महिला आघाडीच्या सौ रोहिणी देवरे यांच्या वतीने सातपूर परिसरातील नागरिकांकरिता आधार नोंदणी, मतदान नोंदणी, बांधकाम कामगार योजना आणि युवकांसाठी मोफत रोजगार अभियान. वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. ठिकाण शिवसेना संपर्क कार्यालय, आनंद छाया पपया नर्सरी रोड, स्वामी समर्थ केंद्रासमोर, आनंद स्वीटच्या बाजूला, सातपूर कॉलनी, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक आहे 8275021552, 9209334839.
धूळ माती, शिकवण रक्तात आमच्या दिघे साहेबांची. अरे हिऱ्या पोटी गारगोटी मानगुटी बसता, काळी फोडून आम्ही उडवतो. नाकारून दिले ढोंग, सोडला अभद्र संग, वचनाला जागते जनहित मानते कणा. शिवसेना, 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 शिवसेना. संकटे ही आली भव्य, पार करू अग्निदिव्य काल आज उद्या निशाणी धनुष्यबाण. आली शिवसेना, शिवसेना.